तुला फोटो पाहिजे असले तर देतो, आहेत माझ्याकडे.
हम्म?
फोटो पाहिजे असले. चांगलं आहे ती, थोडा लंगडतोय, चांगला आहे पण.
ते बोलल का नाही बोलल काय सांगा.
चांगलं आहे पण त्याला एवढं नाही जास्त
के होय अय किती जण होते? दोघ जण होते. कुठले होते काय ते माहिती काय?
काय सांगू शकत नाही.
त्यातले किती जण म्हणजे काय झालंय का कुणाला काय?
एक ऑन the spot expire झाला आणि एकाला थोडाफार लागले.
हां. बर. आज करमाळा तालुक्यामध्ये अ, मौलालीच्या माळावर म्हणजेच या ठिकाणी जे गुरसुळे रोड आहे आणि श्री कमलादेवी औद्योगिक सहकारी वसाहत या ठिकाणी अ, या ठिकाणची जी हद्द सुरू होते आणि त्याचप्रमाणे हा जो बायपास रोड आहे याच्या बरोबर ह्या मध्यभागी अ, एक ट्रक आणि टू व्हीलर याचा एक जबरदस्त असा ॲक्सिडेंट झालेला आहे. यामध्ये सध्याची जी प्राथमिक माहिती मिळते ती प्राथमिक माहिती अशी की यामध्ये एक जण अ, एक जणाचा मृत्यू झालेला आहे तर एक जण गंभीर जखमी आहे. तर यामध्ये जे टू व्हीलरचा नंबर आहे ते एम एच बेचाळीस एन त्रेपन्न ब्याऐंशी. तर जी जी ट्रक आहे हे ट्रक माल ट्रक आहे एम एच सोळा ए ई पंच्याण्णव नव्याण्णव अशा प्रकारे ही ट्रकचा नंबर आहे. आणि सध्या या ट्रकवर जे घाडगे पाटील करमाळा म्हणजे ही करमाळ्याची गाडी आहे अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. तर सध्याची ही जी टू व्हीलर आहे ही टू व्हीलर हे म्हणजे आपल्याला जी प्राथमिक माहिती मिळते किंवा येथील जे आपण येथील लोकांशी चर्चा केली, यानंतर इतर लोकांनी सांगितलं की आम्ही जे एक आम्हाला जी मोबाईल इथं जे आपण मिळून आला त्यानंतर आम्ही घरच्यांना ती म्हणजे संबंधित व्यक्तींना कॉल केला त्यांना मोबाईलवरनं, त्यावेळेस इंदापूर इंदापूरच्या असल्याची या ठिकाणी आपल्याला सध्याची प्राथमिक माहिती मिळते. तर या ठिकाणचा जो घटनाक्रम आहे या ठिकाणी आपण पाहू शकतो की जी गाडी आहे ही टू व्हीलर आहे. हे टू व्हीलर मध्ये नेमके आता हा घटनाक्रम नेमका कसा घडला याविषयी कुणालाही काय माहित नाही, परंतु एक मिनिट बसल्या बिघडून घ्या. परंतु यामध्ये जर आपण पाहिलं की ही टू व्हीलर गाडी या ठिकाणी उभा आहे, ही जे गाडीचा आपण यामध्ये एक चप्पल गुंतलेली आहे आणि इथे येथील जो पत्रा आहे हा पूर्णपणे वर सरकलेला आहे. म्हणजेच एकंदरीत ही जी हा जो पत्रा आहे हा नक्कीच या गाडीच्या कुठेतरी ह्या ठिकाणी अडकलेला आहे आणि अडकल्यामुळे येथील नेमका पुढील गाडी चालवणारा का पाठीमागे बसणारा व्यक्तीचं मयत झालेला आहे हे अद्यापपर्यंत आपल्याला कळलेलं नाही. परंतु यामध्ये सांगण्यासारखी एक दुर्दैवी दुर्दैवी गोष्ट अशी की आम्ही तुम्हाला जे काही कशा प्रकारे ऍक्सिडेंट झालेला आहे किंवा आम्ही जे पाठीमागचं चित्रण आहे ते तुम्हाला दाखवू शकत नाही, परंतु ते आम्ही तुम्हाला हे सांगू शकतो की निदान जे म्हणजे हे या ठिकाणी एवढं भयावह आहे आणि एवढं म्हणजे मनाला हृदयाला असं पिळवटून टाकणार हे विचलित करणार आहे की पाठीमागच्या चाकाखाली अक्षरशः एका व्यक्तीचा म्हणजे एक त्याचं वय किंवा त्याचा अद्यापर्यंत आपल्याला काही त्याचा ठाव ठिकाणा माहिती नाही झालेला, तो माहिती तर होईलच, परंतु त्याचा एका व्यक्तीचा पूर्ण पूर्णशः या ठिकाणी चक्काचूर झाल्याचा आपल्याला या ठिकाणी दिसून येतंय. त्यामुळे या ठिकाणी ह्या हा जो ऍक्सिडेंट आहे हा हायवे आहे पलीकडे आणि याच ठिकाणी अ श्री कमलादेवी औद्योगिक सहकारी वसाहत अशा प्रकारचं हे सर्व ही रहदारीचा रस्ता आहे, या ठिकाणी ह्या हा सर्व अपघात झालेला आहे. त्यामुळे जी वाहतूक आहे ह्या वाहतुकीत या वाहतुकीमध्ये जे टू व्हीलर असतील किंवा असे जे अवजड वाहनं असतील या ठिकाणी जे रहदारी आहे या रहदारीमध्ये सुद्धा कुठेतरी एक शिस्तीनं चालवणं आता गरजेचं बनलेलं आहे. हे अपघात अद्याप ही वाढत आहेत. हा या रस्त्याचा जो प्रश्न आहे चौपदरीकरणाचा हा आता कुठेतरी आणखी सुद्धा सेन्सिटिव्ह होताना दिसून येत आहे. ह्या रस्त्यानं आता आणखी एक बळी घेतलेला या ठिकाणी आपल्याला दिसून येतोय. तरी जे मंत्री महोदय असतील किंवा इतर जे काही लोकप्रतिनिधी असतील ह्या रस्त्याचा मार्ग कधी सुकर करणार किंवा इथला प्रवास कधी सुकर करणार हे पाहणं तितकंच गरजेचं असेल. आणि संघर्ष न्यूज सोलापूरच्या माध्यमातून आम्ही जी काय पुढील अपडेट असेल म्हणजे यामध्ये जी मयत व्यक्ती असतील किंवा संबंधित येथे जो वाहन चालक आहे हा नेमका करमाळ्यातीलच आहे, नेमकं तो तो या ठिकाणी पळून गेलेला आहे का नेमकं पोलिसांकडे स्वाधीन झालेला आहे का इतर काय गोष्टी आहेत हे आपल्याला नेमकं अद्यापर्यंत माहिती नाहीये. त्याविषयी आपण अधिक भाष्य करत नाही, परंतु त्याविषयी आपल्याला ज्यावेळेस अधिक माहिती कळेल त्यावेळेस आम्ही तुम्हाला नक्की त्याविषयी सांग तुर्तास कळवण्याचा प्रयत्न करू. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी प्रशांत भोसलेसह सिद्धार्थ वाघमारे, करमाळा. करावं लागते राव, करावे लागते हो.